Welcome to our channel friends. आज आपण अतिशय महत्वाची माहिती पाहणार आहोत, जसे की अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989, यामध्ये कलम 3 सब कलम 1 आणि आर. तर अॅट्रॉसिटी ऍक्ट, अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 मध्ये सेक्शन 3 सबसेक्शन 1 क्लॉज आर मध्ये जो कोणी अनुसूचित जातीचा किंवा अनुसूचित जमातीची सदस्य नसलेली व्यक्ती एखाद्या अनुसूचित जाती किंवा जमातीच्या व्यक्तीला सार्वजनिक ठिकाणी अपमान करण्याच्या हेतूने हेतू पुरस्पर अपमान करतो किंवा धमकावतो, त्याला शिवीगाळ करतो, अशा वेळेस जो कोणी त्याला अन्य प्रकारे त्रास देत असेल किंवा त्याला कोणत्याही परिस्थितीत छळ करत असेल, तर अशा वेळेस 6 महिन्यांपेक्षा कमी नसलेल्या कारावासाची शिक्षा होऊ शकते. शिक्षा किती होते? 6 महिन्यांपेक्षा कमी नसलेल्या कारावासाची शिक्षा होते, परंतु जी 5 वर्षापर्यंत वाढवल्या जाऊ शकते आणि त्याला फाईन मीन्स दंडही लागू होतो. त्यानुसार जो कोणी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या कोणत्याही सदस्याला सार्वजनिक ठिकाणी जातीच्या नावाने शिवीगाळ करणे, तसेच नंबर 1 प्रमाणे अनुसूचित जाती जमाती, आता अनुसूचित जाती म्हणजेच एससी/एसटी ऍक्ट मधील अनुसूचित जाती आणि जमाती या समुदायाचा सदस्य नसलेल्या व्यक्तीकडून, म्हणजेच त्या समुदायाचा सदस्य नसलेल्या व्यक्तीकडून अनुसूचित जातीतील किंवा जमातीतील व्यक्तीचा हेतू पुरस्पर अपमान करत असेल किंवा धमकावत असेल, तर हा अपमान हा हेतू पुरस्पर असायला पाहिजे, म्हणजे पर्पजली असायला पाहिजे, तरच हे जे सेक्शन आहे सेक्शन 3 क्लॉज 1 सबसेक्शन 1 आणि क्लॉज आर हे अट्रॅक्ट होते याला. तर नेक्स्ट आहे नंबर 2 मध्ये आरोपीला माहिती आहे किंवा पीडित व्यक्ती एससी/एसटीचीच आहे, तरीही ती व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी अनुसूचित जातीतील किंवा जमातीतील व्यक्तीस हेतू परस्पर अपमान करत असेल, म्हणजे पर्पजली अपमान करत असेल, धमकावत असेल, तर अशा व्यक्तीस अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार शिक्षा होऊ शकते. म्हणजे अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार त्याला शिक्षा ही नक्कीच होते. आता नंबर 3 मध्ये ज्याप्रमाणे ती घटना सार्वजनिक ठिकाणी घडणे आवश्यक आहे. ती घटना म्हणजे त्याला मेन पॉइंट हा आहे की ही जी घटना आहे ती सार्वजनिक ठिकाणी घडणे आवश्यक आहे. तसेच ती घटना घडली आहे त्या ठिकाणी एखादा प्रत्यक्ष हजर असणारा साक्षीदार असणे आवश्यक आहे. म्हणजेच प्रत्यक्ष ती सार्वजनिक ठिकाणी तर ती घटना घडलेली आहेच, परंतु तिथे I witness जे सभोवताली जे कोणी लोक हजर असतील ते साक्षीदार सुद्धा असणे आवश्यक आहे. तर फ्रेंड्स, ही होती अत्याचार प्रतिबंधक कायद्याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.